नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या अमोल कोळपे ऑफिशियल चॅनलवरती नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. विघ्नहर्ता मोबाईल शॉपी, मेन ब्रँच, कोळपेवाडी, तालुका कोपरगाव व त्यांच्या इतर शाखा. शाखा क्रमांक एक, वावी श्री शाहीर महाराज पतसंस्था, तालुका सिन्नर. शाखा क्रमांक दोन, चासनळी मंजूर रोड, तालुका कोपरगाव. शाखा क्रमांक तीन, रवंदे बाजारतळ, तालुका कोपरगाव. हे दालन गेल्या दहा वर्षापासून मोबाईल क्षेत्रातील विश्वासू दालन आहे. येथे तुम्हाला Vivo, Oppo, M I, Realme, iPhone अशा असंख्य कंपन्यांचे मोबाईल कमीत कमी दरामध्ये आणि ऑनलाईनपेक्षाही स्वस्त किमतीत उपलब्ध करून देणारे व त्यावर आकर्षक असे भेटवस्तू देणारे एकमेव ठिकाण म्हणजे विघ्नहर्ता मोबाईल शॉपी. येथे सर्व कंपन्यांचे फायनान्स उपलब्ध करून देतात व त्यावर आपल्याला कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये व आपल्या सोयीच्या दरामध्ये मोबाईल उपलब्ध करून दिले जाते. या दालनाला आपण सर्वांनी एक वेळ अवश्य भेट द्या. आम्ही दिली आहे, तुम्ही पण द्या. धन्यवाद.